मोटरसायकल चोरी करणारा एक आरोपी जेरबंद. जालना स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. जालना जिल्ह्यात मोटरसायकल चोरी करणाऱ्या इसमाची माहिती घेऊन कारवाई करण्याबाबत पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, आयुष निपाणे, पंकज जाधव यास पथकास सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने पंकज जाधव यांनी पथक तयार करून मार्गदर्शन केले. त्या अनुषंगाने कदीम जालना यांनी चोरीस गेलेली लाल रंगाची बजाज प्लॅटिना ही अण्णाभाऊ साठे पुतळ्याजवळ राहणार आरोपी संजय गोरे याने चोरी केलेली आहे, अशी खात्रीलायक माहिती मिळाली आणि यावरून संजय गोरे यास ताब्यात घेतले. त्याची चौकशी केली असता त्याने कबुली देऊन सदरचा गुन्हा त्याने व दोन साथीदारांनी मिळून केला असल्याचे सांगितले. त्यानंतर आरोपीने गुन्ह्यातील चोरी केलेली मोटरसायकल किमती अंदाजे ऐंशी हजार रुपये अशी काढून दिल्याने ती जप्त करण्यात आलेली आहे आणि अन्य दोन आरोपीचा शोध घेणे सुरू आहे.